मित्रांनो, आता आपले मोहन दादा जे आपल्या केक घेऊन आले काकाचा, बघू शकता तर आले आहे.
आला का थंडा?
आणि मित्रांनो, एवढा रस्ता इंटरनॅशनल आहे तर बघू शकता, आम्हाला गाडी खाली उतरायला लागलं. बघू शकता, इंटरनॅशनल रोड आहे आणि आपला मोहन शेठ जे आहे गाडी घेऊन चालला असो. येऊ दे, येऊ दे, अरे येऊ दे, येऊ दे, बुलेट आहे, काय ना काय ना, मजबूत आहे, मजबूत आहे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. Birthday to you, happy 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 birthday Pritam Kaka, happy birthday to you, happy birthday to you.
सांडवलं रे पुरं बाहेर सांडवलं.
हेपळू आहे.
कोट पाहिली दिल्लीला वेगळं.
हेपळू आहे ना तो.
पाय त्याला आणि टाकलं.
एवढा भारी आहे तर उतरा लागते. काकाची गाडी बसली, काकाची गाडी बसली, काकाची गाडी बसली, काकाची गाडी बसली, काकाची गाडी बसली.
माझ्या मित्र आणि मंडळींनी खूप कशा इंटरनेटप्रमाणे आणि कॉल अशा प्रकारे मला विश केलं आणि त्यांचा मनपूर्वक आभार करतो.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या डेली vlog तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि एक आपल्याला आनंदाची एक बातमी आहे, मला पण माहित नव्हतं, आत्ता माहीत झालं रात्री. बघू शकता रात्र होऊन आहे आणि आता मी बस स्टॉपवर येऊन आहे. तर आपल्या PM काका जे आहे, तुम्हाला माहीत आहे PM काका कोण आहे, तर आपल्या डेली ब्लॉगमध्ये दिसते ते. तर त्याचा आज birthday आहे, तर बघू शकता इथं उपस्थित आहे आणि त्याचा आज birthday आहे, तुम्ही विश करा बरं. Thank you. आणि आपले पूर्व भाऊ तर तुम्हाला माहितच आहे, ब्लॉगमध्ये घ्यायच राहिला का तो आपला केसाले पूर्ण देऊन देते तो सायनी. आणि आपले यशवंत दादा जे आहे रील्स पाहत आहे. तर आपले थांब, आपले नाही का पुरुषजी भाऊ जे आहेत दोन शब्द बोलते, आपल्या काकाचा वाढदिवस आहे.
आज आमच्या प्रिय मित्राचा आज आमच्या प्रिय मित्र प्रीतम भास्करराव मोहल्ले यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आमचे मित्रपरिवार मिळून त्यांचं birthday सेलिब्रेशन करण्याची तयारी चालू आहे. आता थोड्याच वेळात आमचं सेलिब्रेशन चालू होईल, ते तुम्हाला बघायला मिळेलच.
तर आम्ही birthday सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही चाललो नदीवर, तर भेटू तुम्हाला नंतर जातो. मित्रांनो, आता आपले मोहन दादा जे आपल्या केक घेऊन आले काकाचा, बघू शकता तर आले आहे आणि फ्रीजमध्ये होता तो.
आला का थंडा?
तर फुल माहोल होणार आहे. काकाचा birthday म्हणलं तर माहोलच, काका आपला माहोल करणारच आहे ना, तर म्हणून माहोल झाला आहे. तर आपले बघू शकता पूर्ण इथं रेडी होऊन आहे. तेजा जी आहे, रवी तेजा आपली गाडी आणायला गेला, तर आपण नदीवर भेटू आता. तर मित्रांनो, पूर्ण आमच्या गाड्या आल्या आहेत, तर बघू शकता सागर दादांना त्याची गाडी आणली आणि आपला मोहन दादाची गाडी आहे आणि काकाची गाडी आली आहे इथं. तर आता आम्ही चाललो आपल्या नदीवर, तर आपला काकाचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी. आणि तिथं अक्षय दादा आहे, सगळं मिळून करणार birthday सेलिब्रेट. तुम्ही vlog एंडिंग पर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. तर चला.
मित्रांनो, एवढा रस्ता इंटरनॅशनल आहे तर बघू शकता, आम्हाला गाडी खाली उतरायला लागलं. बघू शकता, इंटरनॅशनल रोड आहे आणि आपला मोहन शेठ जे आहे गाडी घेऊन चालला असो. येऊ दे, येऊ दे, अरे येऊ दे, येऊ दे. बुलेट आहे, काय ना काय ना, मजबूत आहे, मजबूत आहे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, पटापटा पटापट येऊ दे. अरे येऊ दे, अरे येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. तर आता रस्ता एवढा भारी आहे ना, तर आता आम्ही बसतो, निघू आपण आता नदीकडे जासाठी. चला मित्रांनो, आता आम्ही आलो आता आपल्या नदीवर. तर बघू शकता, तर इथं आम्ही पडता पडता वाचलो, इथं वरती चढत होतो. तर आता आम्ही तलावात आलो पूर्ण. तर बघू शकता आपले अक्षय दादा जे इथं आहे, तर इथं याची ड्युटी आहे. तर तुम्ही पहा, पूर्ण आम्ही तयारी केली आहे. तर आमची आपल्या बुलेटवर नाही का केक ठेवले, तर बघू शकता. आणि किंग जे आहे आता काय, आता काकाचा सत्कार बी होईल, बघू शकता तुम्ही. काकाचा सत्कार चालू आहे. तर देणार आहे, लावून ठेव ना, सत्कार देणार आता.
भाई ने बोला करने का तो करने का.
तर घे ना. हा, शानशा इंदार शेनशा. तर बघू शकता. आणि आमच्याकडे दिलं हे. हा कर. आणि आपले पूर्वभाऊजी आहे पूर्ण आता सत्कार, ए, सत्कार चालू आहे. आपले PM काका आहे, तर बघू शकता तुम्ही. टाकणं रे, टाकणं, समजत नाही का तुला? तर बघू शकता. आणि आमचे ठेव, ए, चढा काय, ए घेणार रे. हा हा, हॅपी birthday. तुम्ही विश करा बरं आमच्या काकाला, हॅपी birthday म्हणावं. हा. ए फुलझेली रे, फुलझेली रे, ए फुलझेली. हा, ए इथं इथं ठेव. तर आमचा birthday सेलिब्रेट चालू आहे, तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे birthday सेलिब्रेट चालू आहे आमचा. आणि तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा. आमचे PM काका जे आहे ते आता काही दिवस सत्कार केलाय, तर आता केक कटिंग चालू आहे. तू थांबा ना बे, थांब ना 2 मिनिटं. तर बघू शकता, तर केक कटिंग चालू आहे. तर हा फुल घ्या हातामध्ये. थांब ना रे, थांब ना, थांब ना रे, थांब ना. हे नंतर समोर लाव, समोर लाव, ए झाड समोर लाव ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy happy birthday to you.
Happy birthday to you, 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 happy birthday Pritam काका, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy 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 birthday to you. तर आता केक कटिंग चालू आहे, तर बघू शकता तुम्ही. तर केक कटिंग चालू आहे आणि दोन दोन हातानं केक कापून राहील बघ काका, बघू शकता तुम्ही. हे आपले कोणते PM काका आहे, नरेंद्र नव्हे बरं, प्रीतम काका होय तो महल्ले. तर बघू शकता इथं एन्जॉयमेंट चालू आहे पूर्ण. 6-7 जण आहो आम्ही पूर्ण. तर एवढे जण बघू शकता. आपले पुरुषोत्तम दाम दा तर माहित आहे तुम्हाला. केक कटिंग झाली आहे, तर बघू शकता केक कटिंग चालू आहे. तर आमचे सगळ्यांना केक वाटण आता सगळेजण आता चालू आहे वाटायचा प्रोग्राम. तर तुम्ही एन्जॉय करा, एन्जॉय झालाच असेल तर काकाचा ब्लॉगमध्ये राहील तर तुमचे ब्लॉग आपले तर फुल व्हायरल होते ब्लॉग, तर बघू शकता. तर आमचे काका तर बघू शकता तुम्ही. तर आता पूर्व भाऊ जे फटाके फोडून तर तुम्हाला मी फटाके शॉट दाखवतो पा.
एकदम कसा लावा, एकदम कसा लावा,
वाढदिवस आहे बापू, वाढदिवस आहे बे, घे ना बे. न जा इथं नदीत खूप चकतो तुले.
थांब ना, थांब ना रे, लावतो ते.
थांब तू.
नागरीवाला
बाहेर सांडवलं रे, पुरं बाहेर सांडवलं.
हे पुळू आहे,
अबे बाय ओट पाली दिली लाव इकडं.
हे पुळू आहे ना
ए पाय बे त्याला आण टाकलं. ओट पाली, ओट पाली. ए आण टाकलं बे त्यानं. ओट पाली. ए ए बाय.
हे पुळू आहे कसा फोडते.
अबे घाईगुत टाकले मी.
तस नाही टाकायला लागत.
बरोबर ठेवतो.
आणि आमचा पूर्ण आज birthday सेलिब्रेट झाला काका. तर आम्ही जॅकवेलवर होतो, ते आपलं आई भवानीचं मंदिर आहे तिकडं, तर इकडंच आहो आम्ही येऊन नदीपाशी.
आता कोणाचा यशवंत ठेवली, आता यशवंत
तर बघू शकता झापटे मोठे बाबाच्या वावरामध्ये आहो आम्ही. तर आपले काय मनात आहे तुम्हाला?
मोठ्या गावात आहे, मोठ्या बाबात नाही.
सगळ्यांनी मला विश केलाय.
अच्छा हा टोपी घाल.
टोपी घाल, घाल टोपी घालून चाल.
हा
थांबा मी थोड्या वेळाने बोलू.
अच्छा, आता आम्ही निघून राहिलो आपल्या गावाकडे जायसाठी. तर चला, तर आता मी जुन्या गावामध्ये आहो, तर आता आपल्याला घराकडे जायचे. आमच्या नदीकडे जाता रस्ता एवढा भारी आहे, तर उतरा लागते. काकाची गाडी बसली, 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 काकाची गाडी निघली आता. birthday बॉय आहे तो. माझा काका चालला गावाले. तर आता आम्ही निघत आहोत. तर आमची बुलेट निघायची आहे, तर बघू शकता. काढ रे, काढ रे बाबा, काढ रे बाबा, काढ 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 काढ. हा आता बसतो आम्ही. तर चला आता आपल्या गावाला चला, बरोबर पटपट
आमना बाबे कोट्या बस
चला आता जाऊ आता आपल्या गावाकडे.
Sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you were running for me, but
तर मित्रांनो आता आपल्या गावामध्ये आलं तर बघू शकता. आणि आपले काका जे आहे ना एवढ्या स्पीडनं गाडी घेऊन आले, एवढ्या स्पीडनं गाडी घेऊन आले त्या रस्त्यानं, इंटरनॅशनल रोड होता बरं. तर आपले पुरू भाऊ बी त्याच्यासोबत होता. तर काहीतरी दोन शब्द बोलतो म्हणे, तर राहून गेलं, तर आता बोलणार आहे. तर बोला. हा हा लवकर लवकर.
नमस्कार मंडळी, आज माझा birthday होता.
हा
माझ्या मित्र आणि मंडळींनी खूप कशा इंटरनेटप्रमाणे आणि कॉल अशा प्रकारे मला विश केलं आणि त्यांचा मनपूर्वक आभार करतो.
birthday सेलिब्रेशन झालं म्हणा.
ठीक आहे.
हा, आता आमचं काकाचं birthday सेलिब्रेशन झालं, तर आता आपले प्रिय बंधूले विचारू. हा.
माझा प्रिय मित्र प्रीतम याचं birthday सेलिब्रेशन झालं, त्याच्याबद्दल सर्व आमच्या मित्रपरिवाराचे खूप खूप आभार आणि असेच प्रेम आमच्या प्रीतम भाऊवर राहो सदैव अशी इच्छा आणि प्रीतम भाऊ पण असाच हसत खेळत राहो अशी सदिच्छा त्याच्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त व्यक्त करतो. धन्यवाद, खूप आभार.
तर मी हा ब्लॉगला इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय बाय, शेअर करा.